हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारची मी केलेली पूजा बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि सकाळची थोडी कामं आवरून मी इथे घेतली आहे रांगोळी काढण्यासाठी. सर्वप्रथम उंबरठ्याला बघितलं तर हे चंदन लावून घेतलेलं आहे. आता संपूर्ण उंबरठ्यावर असं चंदन लावून आता मी रांगोळी काढून घेणार आहे आणि थोडा उशीर झाल्यामुळे अगदी सहज सोपी पटकन होणारी अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या रंगाची फुलं काढलेली आहेत आणि वेल काढलेली आहे. तर ही रांगोळी काढून घेतलेली आहे आणि रांगोळी काढल्यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढून घेणार आहे. आणि कोणताही चांगलं कार्य असेल तर अशा प्रकारे बघितलं तर रांगोळी काढली तर खूप छान वाटते. आणि बघा, इथे आपलं दार किती छान मस्त दिसतं. दारात रांगोळी काढली का दाराला एक वेगळीच शोभा येते. तर अशा पद्धतीने गुरुवारसाठी मी इथे रांगोळी काढलेली आहे आणि आता पूजेच्या तयारीला सुरुवात करूया. आणि इथे पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य मी जमा करून ठेवलेलं आहे. दिवे घासून त्यामध्ये वाती घालून ठेवलेले आहेत. जी पानं आणलेली ती पानंही स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत. पूजेसाठी सगळं साहित्य जे लागणार आहे ते एका ठिकाणी ठेवलं आहे, म्हणजे वारंवार उठावं लागत नाही. तर आता पूजेला सुरुवात करते. तर नेहमीप्रमाणे पूजा कशी मी केलेली हे जेव्हा पहिला मी व्हिडिओ टाकलेला त्याच्यामध्ये सांगितलेलेच आहे. आज फक्त मी थोडंसं मी जे पूजा केली आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर कोणतीही पूजा करत असताना आपण पहिली सुरुवात ही मंगलचिन्हाने करतो. तर इथे मी बघितलं तर पाटाच्या खाली असं स्वस्तिक काढून घेतले आणि पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे पूजा करण्याआधी सर्वप्रथम दीप प्रज्वलन केलेलं आहे. आता दोन्ही दीप प्रज्वलन झालेलं आहे आणि आता मी बघितलं तर पाटावर वस्त्र घालून घेतलेलं आहे आणि आता पूजेला सुरुवात करणार आहे. आता सर्वप्रथम कलशाची स्थापना करून घ्यायची. कलशाची स्थापना करण्यापूर्वी बघितलं तर मी इथे बघितलं तर तांदूळ घालून घेणार आहे. तर इथे 5 वेळा मी अशा पद्धतीने तांदूळ बघितले तर कलश स्थापन करण्याच्या आधी ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर बघितलं तर हळदी कुंकू वाहून आता कलशाची स्थापना करणार आहे. कलशावरती 5 पानं ठेवून नारळाला हळदी कुंकू वाहून त्यावर देवीचा मुखवटा लावून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे छानसं बघितलं तर तांब्याला वस्त्रही घातलेलं आहे. देवीला छान असा गजरा घातलेला आहे आणि माझ्या पद्धतीने जसं नटवता येईल तसं मी देवीला नटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे जे दागिने मी दरवर्षी देवीला घालते, तर ते देवीला घालून घेतलेले आहेत. आणि बघा किती सुंदर आणि छान वाटतं. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा घरातील वातावरण अतिशय छान, सुंदर आणि मंगलमय वाटतं. तर इथे कलशाची स्थापना झालेली आहे, देवीची स्थापना करून घेतलेली आहे. आणि आता बघितलं तर आपण देवीला बघितलं तर हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. तर इथे मी बघा असं छोटासा खण आणते आणि तो खण देवीच्या इथे ठेवून घेतलेला आहे. देवीला हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि मलासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आणि दोन्ही साईडला जी लक्ष्मी व्रताची पोथी आहे ती पोथी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे बघितलं तर घरामध्ये दोन लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत, तर त्यासुद्धा त्यांची स्थापना करून घ्यायची आहे. तर आता मी त्यांची स्थापना करून घेते. तर देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा आणि महालक्ष्मी मातेची मूर्ती होती, तर त्यांचीसुद्धा मी अशी स्थापना करून झालेली आहे आणि फळाचा नैवेद्य देवीला अर्पण केलेला आहे. आणि इथे आपली पूजा करून झाली आहे आणि नेहमीप्रमाणे पूजा झाल्यावर मी पोथी वाचून घेते सकाळ आणि संध्याकाळ. तर इथे पूजा झालेली आहे आणि मी इथे पोथी वाचायला सुरुवात केलेली आहे. आणि खरंच जेव्हा आपण एखाद्या पूजा वगैरे करतो तेव्हा घरातील वातावरण छान मंगलमय होतं. तर सकाळी मी पोथी वाचून घेतली आहे आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही सगळेजण एकत्र आल्यावर आता आरती करून घेणार आहोत. तर आता सगळेजण मिळून आता आम्ही पहिल्यांदा आरती करून घेतोय.
उर्मी उर्मी प्रेम कृपादया, सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी.
तर इथे आरती करून झाली आणि रुईसुद्धा अभ्यासाला बसला आहे, यांचं काम आहे ते करत आहेत. आणि मी आणि आई म्हणजे सासूबाई आम्ही दोघी मिळून आता पुरणपोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत. संपूर्ण जेवण मी आधीच बनवून ठेवलेलं आहे, फक्त आता पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. गरमागरम पुरणपोळ्या बनवल्या की देवीला नैवेद्य दाखवा म्हणून. तर आज जेवणामध्ये मी बनवलं आहे भात, डाळ, मेथीची भाजी आणि पुरणपोळ्या आहेत, म्हणजे हमखास कटाची आमटी. तर कटाची आमटी बनवलेली आहे आणि दोघींनी मिळून आता गरम गरम पुरणपोळ्या बनवतोय. आणि मग पुरणपोळ्या बनवून झालं की देवीला नैवेद्य दाखवून घेऊया.
आणि पुरणपोळ्या छान झाल्या की एकदम मस्त वाटतं. फुटायला लागल्या का मग थोडं टेन्शन येतं. तर आता पुरणपोळ्या एकदम मस्त झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान टम्म फुगलेल्या आहेत पुरणपोळ्या आणि खरंच तोंडात घालताच विरघळणाऱ्या अशा पुरणपोळ्या झालेल्या. तर मस्त अशा पुरणपोळ्या बनवून रेडी होत आलेल्या आहेत आणि आता पुरणपोळ्या झाल्यावर लगेच देवीला नैवेद्य दाखवून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर पुरणपोळ्याची रेसिपी हवी असेल तर तीसुद्धा मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे बघा भरपूर अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, बहुतेक तर 2 दिवस आम्हाला पुरतील. तर इतक्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता पुरणपोळीचा नैवेद्य आता देवीला दाखवून घेत आहे. तर इथे पुरणपोळीचा नैवेद्य देवीला दाखवून घेत आहे आणि अशी मार्गशीर्ष महिन्यातील पूजा आज पार पाडली. I hope तुम्हाला हा आजचा पूजेचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका आपण पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.